लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ श्री क्षेत्र सप्तशृंगगड येथे श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट सप्तशृंगगड यांनी फ्युनिक्युलर रोपवे इमारत येथील उपलब्ध जागेत रुपये पन्नास लक्ष खर्च करून नव्याने जनसंपर्क व देणगी कार्यालयाचे गुढीपाडवा मुहूर्तावर मंगळवार दिनांक नऊ रोजी लोकार्पण सकाळी साडेनऊ वाजता प्रधान जिल्हा न्यायाधीश नाशिक माननीय श्री श्रीचंद डी जगमलानी यांच्या हस्ते व विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष बी व्ही वाघ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. तसेच पुणे येथील देणगीदार भाविक श्री प्रकाश शेठ धारीवाल पुणे यांच्या योगदानातून प्रशस्त पाणपोई प्रकल्प हा पहिली पायरी प्रवेशद्वार ते मंदिर परिसरात चाळीस लाख रकमेची एकूण बारा पाणपोई उभारण्यात आल्या असून त्यांचे उद्घाटन व लोकार्पण विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री बी व्ही वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्याला श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे विश्वस्त मंडळ विश्वस्त तथा तहसीलदार कळवण रोहिदास वारुळे, विश्वस्त ॲडव्होकेट ललित रवींद्र निकम, ॲडव्होकेट दीपक पाटोदकर, विश्वस्त डॉक्टर प्रशांत देवरे, विश्वस्त सौ मनज्योत पाटील, विश्वस्त भूषणराज तळेकर, शरद क्रीडा व सांस्कृतिक प्रतिष्ठान पुण्याचे अध्यक्ष लक्ष्मीकांत खाबिया, उपसमिती सदस्य तुषार बर्डे, गिरीधर गवळी, सरपंच रमेश पवार, विश्वस्त संस्थेचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, सहा व्यवस्थापक श्री भगवान नेरकर, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबळे, अधीक्षक प्रकाश जोशी, नरेंद्र सूर्यवंशी, तसेच मधुकर गवळी, प्रशांत निकम, धनाजी बर्डे, जग अशोक जगताप, कमलाकर गोडसे, ठेकेदार सुयोग शेलार कळवण, वास्तुविशारद चंद्रकांत बोरस्ते, योगेश कुंभार, नितीन व मिलिंद कुं निकुंभ, गणेश बाजपेयी, तसेच आनंद देवतरसे, स्वयंसेवक श्री भूपेंद्र तांदळे, तसेच सप्तशृंगगड ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ तथा भाविक आदी उपस्थित होते. विश्वस्त संस्थेचे आजी माजी विश्वस्त मंडळ प्रतिनिधी, विश्वस्त मंडळ उपसमिती प्रतिनिधी, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ, व्यापारी संघ, पुरोहित वर्ग, पत्रकार. फ्युनिक्युलर रोपवे प्रकल्प आस्थापना व भाविकांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत संपन्न झाला. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.